डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ज्या एकशे तेहतीसवी जयंती या जगातच नाही तर महा अखंड विश्वामध्ये हे साजरी होते. आम्ही महाड तालुका या तालुक्याच्या वतीनं एका विचाराने महाड तालुक्यातील जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी बौद्धजन पंचायत समिती महा तालुका शाखा महाड या तालुका शाखेच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती सर्व सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी साजरी करत आहोत. विषय म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासाठी, या बौद्ध समाजाचा अनेक O B C, S T, N T या सर्व समाजासाठी वे आता या ठिकाणी आमचे मान्यवर अनेक अनेक पद्धतीचे भाषणे करून गेले की बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक समाजाला वेगवेगळ्या सवलती दिल्यात, परंतु त्याचा फायदा अनेक समाज घेतो, पण उपयोग फक्त बाबासाहेबांचा फक्त स बौद्ध समाजच करतो. बाबासाहेबांची जयंती असो, महापरिनिर्वाण दिन असो, अगर कोणता कार्यक्रम असो, ह्या बौद्ध समाज अत्यंत मोठ्या संख्येने हे कार्यक्रम साजरे करतो. कोणतं संकट आलं तरी हाच समाज उतरतो, पण बाबासाहेबांच्या ज्या सवलती घेतलेल्या ज्यांनी जे सवलत ओबीसी समाज किंवा इतर जो समाज आहे या इतर समाजाने सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या साजऱ्या केल्या पाहिजे, त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम साजरे करावे असं मला वाटतं. तरच खरी खऱ्या अर्थाने या जगामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.